इस दुनिया में बस हम दो हैं, दुनिया जिनकी दीवानी है. आ रहे हैं हम दोनों.
वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मंजूर 99 शुद्ध पेयजल प्रकल्पापैकी 68 शुद्ध पेयजल प्रकल्प कार्यान्वित झाले असून ते सद्यस्थितीत सुरू आहेत. त्या शुद्ध पेयजल प्रकल्प परिसरातील नागरिकांनी इचलकरंजी महानगरपालिकेत येऊन 100 रुपये भरून कार्ड घेऊन जावे व दररोज मोफत 20 लिटर शुद्ध पाण्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन इचलकरंजी महानगरपालिकेकडून जल अभियंता सुभाष देशपांडे यांनी केले आहे. इचलकरंजी शहरासाठी शुद्ध पाणी मिळावे याकरिता आमदार प्रकाश आवाडे यांनी शासन दरबारी प्रयत्न करून 5 कोटी 32 लाख रुपये मंजूर करून आणले. या योजनेतून शहराच्या विविध 99 ठिकाणी शुद्ध पेयजल प्रकल्प उभारण्याचे निश्चित केले. यासाठी निविदा काढून ठेकेदारांना काम दिले गेले व कामाची वर्क ऑर्डर देऊन कित्येक महिने झाले तरीही काम पूर्ण झाले नाही, अशी तक्रार शहरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत होती. तसेच राजकीय नेत्यांनीही याबाबत महापालिका प्रशासनाकडे वेळोवेळी शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू करण्याची मागणी केली होती. दरम्यान याबाबत आज महानगरपालिका प्रशासनाने खुलासा केला असून 99 शुद्ध पेयजल प्रकल्पापैकी 68 शुद्ध पेयजल प्रकल्प कार्यान्वित झाले असून ते सद्यस्थितीत सुरू आहेत. येत्या 2-3 महिन्यात उर्वरित प्रकल्प सुरू होतील असे सांगितले. येत्या 2-3 महिन्यात उर्वरित प्रकल्प सुरू होतील असे सांगितले असून ज्या विभागात शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू आहेत तेथील नागरिकांनी 100 रुपये भरून महापालिकेतून कार्ड घेऊन जावे व दररोज मोफत 20 लिटर शुद्ध पाण्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन जल अभियंता सुभाष देशपांडे यांनी केले आहे. कोणकोणत्या विभागात शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू आहेत, कमेंट बॉक्समध्ये पहा किंवा ww.mymaharashtralive.comला भेट द्या.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने मी आवाहन करतो की वैशिष्ट्यपूर्ण योजनेमध्ये जी शासनाने मला अनुदान प्राप्त करून दिलं, त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये 99पैकी 68 वॉटर ATM ही कार्यान्वित झालेली आहेत. नागरिकांना विनंती आहे की त्यांनी इचलकरंजी महापालिकेमध्ये 100 रुपये भरून कार्ड्स घ्यावी आणि त्या कार्डच्या सहाय्याने त्यांनी दररोज 20 लिटर याप्रमाणे पाणी त्यांना त्या वॉटर ATMमध्ये मिळेल. उर्वरित 20 ATM लवकरात महिना 2 महिन्यात पूर्ण होतील आणि ती कार्यान्वित होतील. राहिलेल्या 11साठी थोडा वेळ लागेल, पण ती 11 आपण पूर्ण करून घेत आहोत.